राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातून जितेंद्र सतीश आव्हाड हे विजयी झाले. त्यांना एकूण एक लाख सत्तावन्न हजार एकशे एक्केचाळीस एवढी मते मिळाली. तसेच ते शहाण्णव हजार दोनशे अठ्ठावीस एवढ्या मतांनी विजयी झाले. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून बापूसाहेब तुकाराम पठारे हे विजयी झाले. त्यांना एकूण एक लाख तेहतीस हजार सहाशे एकोणनव्वद एवढी मते मिळाली. तसेच ते चार हजार सातशे दहा एवढ्या मतांनी विजयी झाले. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून रोहित राजेंद्र पवार हे विजयी झाले. त्यांना एकूण एक लाख सत्तावीस हजार सहाशे शहात्तर एवढी मते मिळाली. तसेच ते एक हजार दोनशे त्रेचाळीस एवढ्या मतांनी विजयी झाले. बीड विधानसभा मतदारसंघातून संदीप रवींद्र क्षीरसागर हे विजयी झाले. त्यांना एकूण एक लाख एक हजार आठशे चौऱ्याहत्तर एवढी मते मिळाली. तसेच ते पाच हजार तीनशे चोवीस एवढ्या मतांनी विजयी झाले. करमाळा विधानसभा मतदारसंघातून नारायण गोविंदराव पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण शहाण्णव हजार एक्क्याण्णव एवढी मते मिळाली. तसेच ते सोळा हजार पंच्याऐंशी एवढ्या मतांनी विजयी झाले. माढा विधानसभा मतदारसंघातून अभिजित धनंजय पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण एक लाख छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ एवढी मते मिळाली. तसेच ते तीस हजार सहाशे एकवीस एवढ्या मतांनी विजयी झाले. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून खरे राजू ज्ञानू हे विजयी झाले. त्यांना एकूण एक लाख पंचवीस हजार आठशे अडतीस एवढी मते मिळाली. तसेच ते तीस हजार दोनशे दोन एवढ्या मतांनी विजयी झाले. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून उत्तमराव शिवदास जानकर हे विजयी झाले. त्यांना एकूण एक लाख एकवीस हजार सातशे तेरा एवढी मते मिळाली. तसेच ते तेरा हजार एकशे सत्तेचाळीस एवढ्या मतांनी विजयी झाले. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून जयंत राजाराम पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण एक लाख नऊ हजार आठशे एकोणऐंशी एवढी मते मिळाली. तसेच ते तेरा हजार सत्तावीस एवढ्या मतांनी विजयी झाले. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून रोहित आर आर पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण एक लाख अठ्ठावीस हजार चारशे तीन एवढी मते मिळाली. तसेच ते सत्तावीस हजार सहाशे चौवेचाळीस एवढ्या मतांनी विजयी झाले.